नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चुलबंद नदीला पाणी आल्याने महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचे पाप गेले धुवून. 4 महिन्यात तालुक्यातून तब्बल 5 कोटी रुपयाचा महसूल चोरीला. रेतीच्या अवैध उपशामुळे नदीपात्रातील शेतकऱ्यांच्या बोरवेल देखील पडल्या उघड्या. तालुका महसूल प्रशासनाचे मात्र सातत्याने दुर्लक्षच. गेली 4 महिनेपासून सातत्याने तालुक्यातून अवैधरित्या गौण खनिज उत्खनन करून वाहतूक करण्याचा सपाटा सुरू होता. याकडे तालुका महसूल विभागाने सातत्यपूर्ण दुर्लक्ष केले होते. त्यामुळे सडक अर्जुनी तालुक्यातून अंदाजे 5 कोटी रुपयाचा महसूल अवैध मार्गाने चोरी झाल्याचे चित्र आहे. तालुक्यातून विनापरवाना मुरुमसह रेतीचे उत्खनन करून वाहतूक मोठ्या प्रमाणावर करण्यात आली आहे. तालुक्यातील प्रत्येक नदी व नाल्यातून वाळूचा उपसा झाल्याचे चित्र आहे. 27 जून रोजी तालुक्यात आलेल्या पावसाने नदी व नाल्याला पूर आले. त्यामुळे चोरी झालेल्या वाळूचे खड्डे पाण्याने बुजल्याचे चित्र आहे. म्हणून महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचे पाप पाण्याने धुवून गेले असल्याची तालुक्यात चर्चा आहे. तालुक्यातून होत असलेले महसूल चोरीबाबत Maharashtra Kesari Newsने सातत्याने वृत्त प्रकाशित केल्याने काही विशिष्ट लोकांवर महसूल विभागाने नाममात्र जप्तीची कारवाई केली आहे. तर ज्या लोकांबरोबर हितसंबंध होते त्यांना संरक्षण दिले. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुका अंतर्गत येणारे ग्राम पळसगाव ते सौंदळ नदी पात्र आहे. या भागातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या रेतीचा उपसा करून वाहतूक करण्यात आली. नदीपात्रात शेतकऱ्यांनी लावलेल्या बोरवेल देखील रेती माफियांनी उघडे केल्याचे चित्र आहे. सातत्याने होत असलेल्या अवैध रेती उपशामुळे नदीपात्र खोल झाले आहे. यामुळे भविष्यात जलपातळीत देखील मोठी घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महसूल विभागाने दिलेल्या माहितीनुसार 2024मध्ये सडक अर्जुनी तालुक्यातील एकही रेतीघाट लिलाव झालेले नव्हते. असे असले तरी अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या व्यावसायिकांनी नदीपात्र संपूर्ण पोखरून टाकले आहे. मात्र स्थानिक तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांनी सातत्याने दुर्लक्ष केले आहे. रात्रीला नव्हे तर दिवसाला या भागातून मोठ्या प्रमाणात रेतीची चोरी सुरू होती. भर दिवसा गावातून अवैध रेती वाहतूक करणारे वाहन भरधाव वेगाने धावतात. यामुळे अपघात होण्याची देखील भीती आहे. अवैध रेती उत्खननामुळे रस्त्याची देखील दयनीय अवस्था झाल्याचे चित्र आहे. तालुक्यातील एकही वाळूघाट लिलाव झालेला नसला तरी सर्वच रेती घाटातून मोठ्या प्रमाणात रेतीचा उपसा झाला आहे. यामुळे रेती घाट लिलावात घेण्यापेक्षा चोरलेली रेती मोठ्या प्रमाणात रेती माफियांना परवडत आहे. पळसगाव रेती घाटातून झालेल्या रेतीचा उपशाने दयनीय चित्र आहे. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात रेतीचा उपसा करून त्याची साठवणूक आजही करून ठेवलेली आहे. हीच रेती जेसीबीच्या साहाय्याने ट्रकमध्ये भरून तालुक्याबाहेर विक्रीसाठी पाठवली जाते. सध्या रेतीचे भाव वाढले आहेत.
तालुक्यातील घरकुलधारकांना ही वाळू परवडण्यासारखी नाही. एकीकडे शासन घरकुलधारकांना 5 ब्रास रेती मोफत देण्याचे आश्वासन देते, मात्र दुसरीकडे या आश्वासनाचा कुठेही फलित होताना दिसत नाही. घरकुलधारकांना महागडी रेती विकत घ्यावी लागते. तालुक्यातून झालेल्या अवैध रेती उपशामुळे नदीपात्र संपूर्ण पोखरून टाकले आहे. काही ठिकाणी तर नदीपात्रात असलेल्या शेतकऱ्यांच्या बोरवेल आता उघडे पडू लागले आहेत. नदीपात्रात जवळपास 3 ते 4 फूट खोल खड्डे निर्माण झाल्याचेही चित्र आहे. सातत्याने होत असलेल्या अवैध रेती उपशामुळे प्रशासनाला रोज लाखो रुपयाचा चुना लागत आहे. असे असले तरी तालुका महसूल विभाग मात्र निद्रिय अवस्थेत आहे. तालुक्यातील विविध नदी व नाल्यातून अंदाजे 4 महिन्यात तब्बल 5 कोटी रुपयाचा अवैध मार्गाने महसूल चोरीला गेला आहे. महसूल विभाग याची चौकशी कधी करणार याकडे तालुकावासियांचे लक्ष लागले आहे. पाहत रहा Maharashtra Kesari News.